आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र प्रासंगिक. वस्तू आणि सेवा कर जीएसटी रचनेतले बदल 22 सप्टेंबरपासून लागू झाले. या बदलांमुळे दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू स्वस्त झाल्या आहेत. याविषयी मान्यवरांनी केलेलं विवेचन आज आपण प्रासंगिक या सदरात ऐकणार आहोत. छत्रपती संभाजीनगर इथले जीएसटी विभागाचे सहआयुक्त अभिजित राऊत यांनी या कररचनेच्या अनुषंगानं विविध विषयात मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
नमस्कार, मी अभिजित राऊत, सह आयुक्त, राज्य वस्तू व सेवा कर विभाग, छत्रपती संभाजीनगर. आज आपण चर्चा करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयासंदर्भात, तो म्हणजे जीएसटी मध्ये जी सप्टेंबर महिन्यामध्ये जी सुधारणा झाली त्याबद्दल आणि त्याचा एकंदरीत काय परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर झाला त्याबद्दल. आपल्याला माहिती आहे की 2017 सालापासून जीएसटी किंवा वस्तू व सेवा कर हा कायदा आपल्या देशामध्ये अंमलात आला आणि पूर्ण देशामध्ये गेली 8 वर्ष हा कायदा एक युनिफाईड टॅक्स म्हणून आपण अप्रत्यक्ष कराच्या बाबतीत अर्थात इनडायरेक्ट टॅक्सच्या बाबत लागू केलेला आहे. या करामध्ये 17 वेगवेगळे कर आणि 13 उपकर हे सगळे एकत्रित करण्यात आले. यामुळे जे कॅस्केडिंग किंवा करावर कर भरणे हा जो एक प्रकार व्हायचा तो टाळला जातो. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण देशाला एक सिंगल नॅशनल मार्केट असं गृहीत धरून आपण यामध्ये पुढची सगळी कारवाई करू शकतो. जवळपास सगळीच व्यवस्था ही ऑनलाईन असल्यामुळे पारदर्शकता आणि सुलभता ही जीएसटीची महत्वाची वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतात. एकंदरीतच जर विचार केला तर संपूर्ण देशाचं आर्थिक एकत्रीकरण करण्यामध्ये जीएसटी किंवा वस्तू व सेवा कर याचं एक महत्वाचं योगदान ठरलेलं आहे. सप्टेंबर 2025च्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीमध्ये 4 महत्वपूर्ण सुधारणा या करण्यात आला. पहिलं होतं जीएसटीच्या दरांमधलं सुसूत्रीकरण. याचा अर्थ की आता मुख्यत्वे करून जीएसटीचे दोनच टॅक्स स्लॅब 5% आणि 18% हे इथून पुढे कार्यान्वित असतील. दुसरं म्हणजे काही महत्वाच्या घटकांवरती जीएसटीच्या दरांमध्ये कपात करण्यात आली, ज्याचा थेट फायदा ग्राहकांना व उद्योजकांना हा मिळतोय. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी या प्रक्रियेमध्ये सुलभता घेण्यात आलेली आहे आणि 3 दिवसांच्या आतमध्ये जर सगळी कागदपत्र पूर्ण असतील तर नोंदणीला मान्यता देण्याची तरतूद ही आलेली आहे. चौथा महत्वाचा घटक म्हणजे परतावा किंवा रिफंड यामध्ये आता अधिक सुलभता आलेली आहे आणि ज्या ठिकाणी कमी धोका असेल अशा लो रिस्क केसेसमध्ये आता 90% प्रोव्हिजनल परतावा अशी एक तरतूद आलेली आहे. यामध्ये विशेषतः दर सुसूत्रीकरणाचा विचार केला तर यापूर्वी 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 जीएसटीचे टॅक्स स्लॅब किंवा दर होते. यामुळे अनेकदा क्लिष्टता वाढायची. मात्र या सुधारणांनंतर आता प्रामुख्याने 5% आणि 18% हे दोन टॅक्स स्लॅब इथून पुढे अस्तित्वात असतील. यामुळे अकाउंटिंगमध्ये किंवा एकंदरीत पुस्तकपालनामध्ये बऱ्यापैकी सुसूत्रीकरण येऊन सुलभता सुद्धा येणार आहे. याचाच एक पुढचा भाग म्हणजे अनेक महत्वाचे जे घटक आहेत त्यांच्यावरील जीएसटीचा जो दर आहे तो कमी करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे ग्राहकांना किंवा व्यावसायिकांना आणि उद्योजकांना चांगल्या प्रकारे फायदा हा मिळण्याची शक्यता वाढली आहे. आपण जर एकंदरीत विचार केला तर चामडे, पादत्राणे, वस्त्रोद्योग आणि खेळणे यांच्यावरील जो जीएसटीचा दर आहे तो आता 5% करण्यात आलेला आहे. यामुळे विशेषत्वाने युवकांद्वारे चालवण्यात येणारे सूक्ष्म व लघु उद्योग आणि भारतातून होणारी निर्यात यांना एक चांगल्या प्रकारे बळकटी मिळू शकते. शिक्षणासाठी आवश्यक असणारी जे सगळे साहित्य आहे, उदाहरणार्थ पेन्सिल, खोडरबर किंवा पुस्तके यांना आता जीएसटी फ्री करण्यात आलेला आहे. याचा अर्थ त्यांच्यावर आता कुठलाही जीएसटी हा लागू असणार नाही. याचा फायदा शिक्षण क्षेत्रातील एकंदरीत जो काही खर्च आहे तो कमी होण्यासाठी होणार आहे. त्याचप्रमाणे फिटनेस किंवा स्वस्थ शरीर यावर अधिकाधिक लक्ष द्यावं आणि ते अनेक लोकांसाठी सहजगत्या मिळवण्यासारखं व्हावं यासाठी जिम्स आणि फिटनेस सेंटर यांच्यावरील जीएसटी जो सुरुवातीला 18% होता तो आता 5% करण्यात आलेला आहे. ऑटोमोबाईल क्षेत्र हे भारताच्या प्रगतीसाठीचं एक अतिशय महत्त्वाचं असं क्षेत्र आहे. यामध्ये दुचाकी वाहनं ज्यांची क्षमता 350 सीसी पेक्षा कमी असेल त्यांच्यावरील जीएसटी हा 28% 18% करण्यात आलेला आहे. सोबतच छोटी मोटर वाहनं किंवा स्मॉल कार्स यांच्यावरील दर सुद्धा 28% आता 18% करण्यात आलेला आहे आणि याचा दृश्य परिणाम आपण बाजारपेठेत आज बघू शकतो. बांधकामांमध्ये सिमेंट हा एक अतिशय महत्त्वाचा घटक असतो. सिमेंटवर यापूर्वी 28% एवढा जीएसटीचा दर आकारला जायचा, मात्र बांधकाम आणि पर्यायानं सगळ्या पायाभूत सुविधा किंवा इन्फ्रास्ट्रक्चर यांच्यावरील खर्च कमी करण्यासाठी आता सिमेंटवरील जीएसटी हा 28 वरून 18% एवढा कमी करण्यात आलेला आहे. यापुढील महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे आरोग्य. हेल्थकेअर सेक्टरमध्ये जीएसटी आता शून्यावर आणलेला आहे. यात एक विशेष गोष्ट म्हणजे जो आरोग्य विमा किंवा हेल्थ इन्शुरन्स आहे हा सुद्धा आता जीएसटी मधनं वगळण्यात आलेला आहे. याचा फायदा भारतामध्ये अधिक चांगल्या प्रकारे आरोग्य सुविधा देण्यासाठी निश्चितपणे होईल. नवीन तंत्रज्ञानाला बळकटी करण्यासाठी व मेक इन इंडिया या उपक्रमाला मदत करण्यासाठी सुद्धा या जीएसटी मधील सुधारणा महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. यामध्ये विशेषतः ड्रोन टेक्नॉलॉजी आणि अनेक नवीन स्टार्टअप्स यावरील जीएसटी हा सध्या 5% एवढा कमी करण्यात आलेला आहे. दैनंदिन वापरातील जे अन्नपदार्थ असतील, उदाहरणार्थ दूध, रेडीमेड चपाती, पराठा, पनीर किंवा पॅक केलेले खाद्यपदार्थ यांच्यावरील दर सुद्धा कमी करून 5% किंवा 0% करण्यात आलेला आहे, ज्याचा थेट फायदा अनेक घरांना मिळेल. सोबतच जे FMCG products किंवा दैनंदिन वापरातील वस्तू, उदाहरणार्थ साबण, शॅम्पू इत्यादींवरील कर सुद्धा आता कमी करण्यात आलेला आहे व तो 5% किंवा 0% या स्तरावर आणलेला आहे. एकंदरीत या सगळ्या दर कपातीचा फायदा जो आहे तो ग्राहकांना या पद्धतीने मिळेल की यातल्या अनेक वस्तूंचे दर आता कमी होतील. सोबतच यांचा व्यवसाय वाढून संबंधित व्यावसायिक असतील किंवा त्यांचे विक्रेते असतील यांचा सुद्धा फायदा त्यामध्ये निश्चितपणे होणार आहे. सोबतच एक विशेष बाब म्हणून भारतातील जे युवा उद्योजक आहेत आणि लघु व सूक्ष्म उद्योग आहेत त्यांना बळकटी देण्याचं काम या माध्यमातून जीएसटी परिषदेद्वारा केलं जात आहे. परताव्याच्या बाबतही जीएसटी मध्ये अनेक महत्त्वाचे बदल झालेले आहेत. यापूर्वी परताव्याची प्रक्रिया ही थोडी जटिल असल्याची एक भावना टॅक्सपेयर्समध्ये असायची, मात्र निर्यात किंवा विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये केलेला पुरवठा यामध्ये रिस्क बेस्ड प्रोव्हिजनल रिफंड ही व्यवस्था आता सुरू करण्यात आलेली आहे. सोबतच इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर म्हणजे ज्या ठिकाणी कच्च्या मालाचा जीएसटीचा दर जास्त आहे व विक्री होणाऱ्या मालाचा जीएसटी दर कमी आहे अशा ठिकाणी सुद्धा रिस्क बेस्ड प्रोव्हिजनल सँक्शन ही व्यवस्था आता सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छोट्या आणि कमी धोका असणाऱ्या व्यवसायांसाठी आता सुलभीकृत रजिस्ट्रेशन योजना ही सुद्धा जीएसटी परिषदेने अंमलात आणलेली आहे. एकंदरीत जीएसटी परिषदेने केलेल्या ह्या सगळ्या बदलांचा बाजारपेठेतील दृश्य परिणाम आपण सगळे बघू शकतो. या निमित्ताने मी सर्व ग्राहकांना असं आवाहन करू इच्छितो की आपण जेव्हाही खरेदी कराल त्यावेळेस आपण जीएसटी जो अदा करतोय तो शासनापर्यंत पोहोचतोय का याच्याविषयी सुद्धा विचार करावा. त्याचप्रमाणे व्यावसायिकांना मी असे आवाहन करेल की विशेषतः जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांनी जीएसटी मध्ये आपली नोंदणी करावी. जीएसटी मध्ये जर आपण उत्पादन क्षेत्रात असाल तर 20 लाख आपला वार्षिक उलाढाल असेल तर आपण नोंदणी करू शकता आणि सेवा क्षेत्रामध्ये 40 लाख आपली वार्षिक उलाढाल असेल तर आपण जीएसटीची नोंदणी घेणं हे आवश्यक असतं. ज्यांची ही उलाढालीची मर्यादा पार झालेली आहे त्यांनी कृपया आपलं जीएसटीचं रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन पद्धतीद्वारे लवकरात लवकर घ्यावं. 1.5 कोटीपर्यंत ज्यांचा व्यवसाय आहे अशा काही निवडक क्षेत्रांसाठी कंपोजिशन टॅक्स ही योजना राबवली जाते, ज्यामध्ये आपल्याला फार क्लिष्ट कुठलीही कागदपत्र ठेवावे लागत नाही, तर केवळ आपल्या मूलभूत कागदपत्रांच्या आधारे आपण 1.5% एवढा लमसम टॅक्स भरून याचा लाभ घेऊ शकतो. याविषयीची अधिक माहिती जीएसटीच्या वेबसाईटवर आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीतच जीएसटी द्वारे मिळणारा जो काही रेव्हेन्यू आहे किंवा जी काही महसुलाची यामध्ये वृद्धी होते त्याचा वापर हा वेगवेगळ्या शासकीय योजनांसाठी, विविध समाजातील घटकांच्या विकासासाठी आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी केले जातं. त्यामुळे जीएसटी अदा करणारा प्रत्येक ग्राहक व तो गोळा करणारा प्रत्येक विक्रेता हा खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामधला एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरतो. छत्रपती संभाजीनगर क्षेत्रामध्ये मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांचा कार्यभार बघितला जातो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग, जालना विभाग व नांदेड विभाग असे 3 विभाग असून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी वस्तू व सेवा कर राज्य यांचे कार्यालय हे आपल्याला उपलब्ध आहे. जर आपल्याला कुठलीही तक्रार असेल, कुठलाही विषय असेल किंवा कुठलीही शंका असेल तर आपण या कार्यालयांशी संपर्क करू शकता किंवा www.gst.gov.in या वेबसाईटवर आपण आपली समस्या मांडू शकता. जीएसटी विषयीची सगळी परिपत्रकं, सगळी माहिती या वेबसाईटवर उपलब्ध आहे. मराठवाड्यातील संपूर्ण जनतेसाठी राज्य शासनाचा वस्तू व सेवा कर विभाग हा निश्चितपणे आपल्या सेवेमध्ये उपलब्ध आहे आणि याविषयी कुठलीही अडचण असल्यास आपण आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.
जीएसटी कार्यालयातील कर अधिकारी स्वाती काळे यांनी व्यापारी वर्गाला जीएसटी नोंदणी आणि त्यासंदर्भात घेण्याच्या काळजीविषयी मार्गदर्शन केलं. त्या म्हणाल्या
की जीएसटी मध्ये रजिस्ट्रेशन संदर्भात जर आपल्याला काही अडचणी असेल तर आपल्या कार्यालयामध्ये जीएसटी सुविधा केंद्र अवेलेबल आहे. तसेच आपण व्यवसाय करत असताना रजिस्ट्रेशन जर घेतलेले असेल तर त्यामध्ये आपल्या बिझनेसच्या ऍड्रेस संदर्भात किंवा गुड्स आणि सर्व्हिसेसच्या कमोडिटी संदर्भात किंवा इतरही काही सुधारणा असतील तर त्या सुधारणा आपण रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशनमध्ये 30 दिवसात अमेंडमेंट करून त्वरित कार्यालयात कळवावे. त्यामुळे आपल्याला आपल्यावर होणारी कायदेशीर कार्यवाही टाळता येऊ शकते. सद्यस्थितीत छत्रपती संभाजीनगर कार्यालयात नॉन जेन्युइन टॅक्सपेयर संदर्भात कार्यवाही सुरू आहे. ह्या कार्यवाहीपासून आपण सुरक्षित राहावे यासाठी अमेंडमेंट असल्यास ती निश्चित करावी. तसेच आपण रेग्युलर GSTR 3B भरावे, त्यामुळे शासनाच्या तिजोरीमध्ये वेळेत रेव्हेन्यू जनरेट होईल आणि आपणास नॉन फायलर संदर्भात ज्या कार्यवाही आहे त्यापासून सुटका मिळेल. तसेच आपल्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयात GST सुविधा केंद्र आहे, याचा आपण लाभ घेऊ शकता. रजिस्ट्रेशन करताना किंवा रिटर्न्स फाईल करताना किंवा इतरही कुठल्या अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर कार्यालयातील सर्व अधिकारी वर्ग आपल्या तत्परतेने सहकार्य करतील. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर इथले नागरिक व्यंकटेश कमलू यांनी GST दरात घट झाल्यामुळे झालेल्या लाभांबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
केंद्र सरकारने जो GST कमी केला त्या दरम्यानच्या काळात मला माझ्या मुलीच्या शिक्षणाला जाण्या येण्यासाठी मोटरसायकल घ्यायची होती आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये मी टू व्हीलर आहे ती घेतली. त्यामध्ये मला साधारणतः 7-8 हजार रुपये GST कमी झाल्यामुळे लाभ झाला. तिच्या शिक्षणासाठी मला तो पैसा खरं तर कामाला आला. तिला जे शैक्षणिक साहित्य लागतं, पुस्तके खरेदीसाठी, इतरही खरेदीसाठी तिला तो पैसा कामाला आला. खरं तर GST कमी केल्यामुळे दिवाळीच्या नंतरच्या ह्या काळामध्ये आम्ही ज्या विविध खरेदी केल्या त्यातही बराचसा लाभ मला झाला. मला असं वाटतं की ज्याप्रमाणे मला फायदा झाला असेल एक सर्वसामान्य नागरिक आणि ग्राहक म्हणून, तसाच लाभ हा इतरही अनेक लोकांना झालेला आहे आणि त्यामुळे मी केंद्र सरकारचे म्हणावे तेवढे आभार कमी आहेत. खरं तर असा लाभ केंद्र सरकारने सर्वसामान्य लोकांना GST कमी करून दिलेला आहे आणि त्यामुळे केंद्र सरकार हे कल्याणकारी सरकार आहे अशी माझी भावना झालेली आहे. मोदी सरकारने हे जे GST कमी करून विकासाच्या सोबतच सर्वसामान्यांना दिलासा जो दिलेला आहे तो खरोखरच अभिनंदनीय आहे, कौतुकास्पद आहे.
छत्रपती संभाजीनगर इथल्या गृहिणी राखी जटाळे यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया या शब्दात व्यक्त केली. त्या म्हणाल्या,
आपले GST प्रमाण खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला फायदा तर भरपूर झालेलाच आहे. त्याप्रमाणे आता आपण कसं आहे की शॉपिंगला जातो, तिथे पण आपल्याला दर कमी झालाय, त्यामुळे आपल्या सामान्य लोकांमध्ये या भरपूर गोष्टी आपण खरेदी करू शकतो. त्यानंतर आपलं जे किराणा असतो त्या बाबतीत पण भरपूर GST कमी झाल्यामुळे आपण पौष्टिक पदार्थ जास्तीचे खरेदी करू शकतोय. त्या मानाने आपले मुलाबाळांना आपण पौष्टिक आहार देऊ शकतोय. आपले सासू सासरे जर आज म्हातारे वगैरे असेल त्यांना पौष्टिक खाणं आपण वाढवू शकतोय, कारण सामान्य लोकांमध्ये आपल्याला माहिती आहे प्रॉब्लेम्स असतात, पण हे GST कमी झाल्यामुळे आपल्याला खूप फायदा झालेला आहे. त्यानंतर भरपूर गोष्टी आहेत की आता मोठी वस्तू घ्यायची, एखादी कार आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू घ्यायची आहे, तर GST प्रमाणात कमी झाल्यामुळे त्या गोष्टी पण आपण आपल्या घरामध्ये खरेदी करू शकतोय. ह्या सगळ्या प्रमाणाचे मोदीजींमुळे आपल्याला भरपूर लाभ भेटलेला आहे. त्यामुळे मोदीजींचे आपल्याला खूप खूप आभार आहे. त्यांचे आपण खूप मोठे ऋणी आहोत की आपल्याला त्यांनी GST कमी करून दिल्यामुळे आपलं सामान्य जीवन जे आहे ते चांगल्या पद्धतीत आपण जगू शकतो आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर इथल्या जीएसटी विभागाचे कर अधिकारी विवेक वाळुजकर यांनी जीएसटी आणि त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. ते म्हणाले,
सध्या जे काही शासनाने जीएसटी काउन्सिलच्या मिटिंगनुसार सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, त्यानुसार नवीन नोंदणी घेणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी अतिशय चांगला असा उपक्रम आहे की ज्यांचे छोटे व्यापार आहेत त्या लोकांना रजिस्ट्रेशन हे आम्ही 3 दिवसाच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारच्या व्हॅलिडेशन शिवाय ऑफिसर्सचे इन्व्हॉल्वमेंट नसताना त्यांना मिळत आहे आणि त्यामुळे जे जेन्युइन व्यापारी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या संदर्भातील त्यांच्या तक्रारी बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. व्यापाऱ्यांच्या नोंदणी संदर्भातील ज्या काही तक्रारी आहेत त्यासाठी आमच्या कार्यालय नेहमीच त्यामध्ये त्यांच्या ज्या काही तक्रारी सोडवण्यासाठी तत्पर असते. कुठल्याही व्यापाऱ्याच्या कुठल्याही प्रकारे जर तक्रार असेल तर त्यांनी आमच्या कार्यालयामध्ये जर उपस्थित झाले तर त्या तक्रारींचं निवारण किंवा त्यांना सोल्युशन दिल्या जात. नवीन सुधारणा जी रिफंडच्या बाबतीत झालेली आहे, पूर्वी फक्त एक्सपोर्टसाठी म्हणून आपण त्यांना पार्ट रिफंड देत होतो, तर आता जीएसटी काउन्सिलच्या सुधारणेनुसार इन्व्हर्टेड ड्युटी स्ट्रक्चर असणाऱ्यांना, म्हणजे ज्यांचा खरेदीवरचा टॅक्स जास्त आहे आणि जेव्हा ते विक्री करतात त्यावेळी जर टॅक्स रेट कमी असेल तर तशा सर्व व्यापाऱ्यांसाठी 7 दिवसाच्या आत 90% पर्यंतचा परतावा त्यांना 7 दिवसाच्या आत दिल्या जाण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार कार्यालयीन काम त्या अनुसार होते आणि त्या लोकांना तेवढ्या वेळामध्ये तो परतावा दिला जात आहे.
वस्तू आणि सेवा कर जीएसटी रचनेतल्या सुधारणांमुळे झालेल्या सकारात्मक बदलांबाबत मान्यवरांनी दिलेली माहिती प्रासंगिक या सदरात आत्ताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजित ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.